पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Kalyan Dombivli मनपा क्षेत्रातील कचोरे टेकडीवरील भूस्खलनामुळे मोठा दगड घराच्या भिंतीवर घरगळत येऊन आदळल्यानं भिंतीला तडा गेल्याची घटना सोमवारी दुपारी घडली आहे. सुदैवाने कोणालाही या घटनेत दुखापत झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच kdmcचे पथक या ठिकाणी दाखल झाले. परंतु या घटनेने कल्याण डोंबिवली परिसरातील टेकडीवरील घरांच्या सुरक्षेचा प्रश्न मात्र ऐरणीवर आलाय. कचोरे टेकडी परिसरात सुमारे पाचशेहून अधिक घरं आहेत. पावसाळ्यात मुसळधार पावसामुळे भूस्खलनामुळे टेकडी परिसरात दरड कोसळण्याच्या घटना घडतात, परंतु प्रशासन नोटिसा देऊन मोकळे होते. संदर्भित परिसरात संभाव्य ठिकाणी संरक्षण जाळ्या बसवून संभाव्य अपघाताची तीव्रता कमी करण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना होणं अत्यंत गरजेचं असून आता तरी प्रशासनाने संदर्भित टेकडी परिसरात अनधिकृत बांधकामाला आळा घातला पाहिजे. टेकडी परिसराचा ऱ्हास थांबवणे काळाची गरज असल्याचं चित्र या निमित्ताने दिसत आहे. कल्याण पूर्वेतील कचोरे टेकडीवरील झाडाच्या मुळाची माती ढासळल्यानं तेथील एक दगड त्याबरोबर खाली आला आणि भिंतीला धडक दिल्यानं भिंतीला तडा गेला. या घटनेत कोणालाही दुखापत झालेली नाही. कचोरे, नेतिवली, वालधुनी अशा ठिकाणच्या एकशे चाळीस कुटुंबियांना नोटिसा यापूर्वी दिल्यात. कचोरे टेकडी परिसरातील वीस ते पंचवीस कुटुंबियांचं शाळेत स्थलांतर करत असून या परिसरात नोटीस दिलेले कुटुंबीय पाऊस बंद झाल्यानंतर पुन्हा येतात. आता आम्ही येथील फोर्सफुली स्थलांतर करण्याचं नियोजन असल्याची माहिती जे प्रभाग सहाय्यक आयुक्त सविता हिले यांनी दिली आहे.
दगड खाली आलेला आहे. झाडाचं मुळांनी मुळांमुळे माती खाली आली आणि त्या क- खा- त्याच्यामुळे दगड तो खाली आलेला आहे. तसंच इथल्या नागरिकांना आपण नोटीस दिलेल्या आहेत यापूर्वीच आणि अ, त्यांना आपण स्थलांतर पण करतोय.
किती नोटीस दिल्या, किती घर आहेत तिथे?
एकशे चाळीस लोकांना हे नेतिवली, कचोरी अ, आणि वालधुनी अशा तीन ठिकाणावर एकशे चाळीस दिल्यात आपण नोटीस.
इथले लोक का खाली करत नाहीत?
या या ठिकाणी साठ या साठ सत्तर कुटुंबीय या ठिकाणी आहेत.
या ठिकाणी अ, साठ सत्तर नाही, अम, या ठिकाणी अ, वीस पंचवीस क- कुटुंब असतील. त्यांना आपण स्थलांतर क- शाळेत वगैरे करतोय.
ते स्थलांतर का होत नाहीत?
ते पाऊस अ, उघडला की पुन्हा येतात आणि परत अ, आपण खाली करतो. आता फोर्सफुली त्यांना खाली करण्याचा प्र चालू आहे प्रयत्न.